भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असून राजकारण, कला, साहित्य आणि विज्ञान, शास्त्रज्ञ, उद्योगपती, लेखक आणि समाजसेवा या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. जिवंतपणे किंवा मरणोत्तर हा पुरस्कार दिला जातो. पण भारतरत्न पुरस्कार मिळालेल्या व्यक्तीला नेमक्या कोणत्या सुविधा मिळतात याचं कुतूहल अनेकांच्या मनात असतं. नमस्कार, मी समीक्षा, जय महाराष्ट्रमध्ये सर्वांचं स्वागत. भारतरत्न पुरस्काराने गौरव करण्यात आलेल्या व्यक्तीला कोणत्या सुविधा मिळतात याविषयी जाणून घेऊयात. देशातील सर्वोच्च पदांमध्ये सातव्या क्रमांकाचा दर्जा, व्ही व्ही I पीच्या समकक्ष श्रेणी, संसदेच्या बैठका व सत्रांमध्ये सहभागी होण्याची सवलत, प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन समारंभात सन्माननीय अतिथी म्हणून मान, भारताच्या पंतप्रधानाच्या वेतना एवढे किंवा त्यांच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन, आवश्यकतेनुसार झेड श्रेणीचे सुविधा, माजी पंतप्रधान, केंद्रीय सरकारमधील कॅबिनेट स्तराचे मंत्री, लोकसभा व राज्यसभेतील प्रमुख विरोधी पक्षनेता, भारतीय योजना आयोगाचे डेप्युटी चेअरमन आणि राज्यांचे मुख्यमंत्री ह्यांच्या नंतरच्या सातव्या स्थानाच्या दर्जाचा सन्मान भारतरत्न विजेत्या व्यक्तीला दिलेला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी फक्त बघत राहा जय महाराष्ट्र.